नांदेड जिल्ह्यातील लोहा-कंधार विधानसभा मतदारसंघात अतिवृष्टीमुळे जनजीवन विस्कळीत झाले. सकाळपासूनच सतत सुरू असलेल्या ढगफुटीसारख्या पावसामुळे शेतकऱ्यांच्या शेतबांधावर आणि नदीकाठच्या परिसरात मोठ्या प्रमाणात पाणी साचले. मन्याड नदीच्या किनारपट्टीवर पूर येण्याची भीती निर्माण झाली असून अनेक ओढ्या नाल्यांना पूर आलाय. या गंभीर परिस्थितीचे निरीक्षण लोहा कंधारचे आमदार प्रताप पाटील चिखलीकर स्वतः करीत आहेत. ते सकाळपासूनच मतदारसंघातील विविध भागांना भेट देत आहेत आणि पावसामुळे निर्माण झालेल्या परिस्थितीचा थेट आढावा घेत आहेत. आमदार चिखलीकर यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना थेट व्हिडिओ कॉलवरून मतदारसंघातील परिस्थितीची माहिती दिली आहे. यावेळी उपमुख्यमंत्र्यांनी सर्वतोपरी मदतीचे आश्वासन दिले. चिखलीकर यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की, मी माझ्या आयुष्यात इतका पाऊस पाहिला नाही. नागरिकांनी काळजी घ्यावी. नुकसान काहीही झाले तरी भरपाई केली जाईल, पण जीवितहानी होऊ देऊ नका. सध्या प्रशासनाने तातडीने पूरग्रस्त भागांमध्ये मदत कार्य सुरू केले आहे आणि नागरिकांनी सुरक्षित स्थळी राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
ढगफुटी सदृश नाही, ढगफुटी झालेली आहे. पहाटे 4 वाजल्यापासून अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये लोहा कंधार आणि जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी होत आहे. बहादरपुऱ्याच्या पुलावरनं 5 फूट पाणी जात आहे, तिकडे राहटीच्या पुलावरनं पाणी जात आहे. म्हणजे पाण्याची तीव्रता किती आहे मी आता सांगण्याची आवश्यकता नाही आहे. आमच्या जन्मापासून आम्ही कधी एवढा पाऊस बघितला नाही तेवढा पाऊस होतोय. काल विजेचा कडकडाट झाला, सावळेश्वरमध्ये एक आमचा शेतकरी दगावला. आज सकाळी नांदेडसारख्या शहरी भागामध्ये उस्मानशाही मेन रोडमध्ये वीज पडली आणि तिथं देखील एक माझा मुस्लिम बांधव दगावला. ही परिस्थिती आता सगळीकडे निर्माण झाली. आता पावसाचं चित्र हे भयानक आहे आणि येणाऱ्या 24 तासात यापेक्षाही अधिक गतीने पाऊस पडेल अशा पद्धतीचा अंदाज आहे. चक्रीवादळ होईल अशा पद्धतीची भीती निर्माण झालेली आहे. आपल्यामार्फत नागरिकांना सगळ्यांना माझी हात जोडून विनंती राहणार आहे, कृपया घराच्या बाहेर निघू नका. कितीही महत्त्वाचं काम असेल तर टाळा आणि अति स्वतःचं संरक्षण करा.